रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत मोटार परिवहन विभाग आरटीओ प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्या मार्फत दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयांतर्गत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय तिराणकर अमरसिंह गवारे मोटर वाहन निरीक्षक संदीप शिंदे राहुल खंदारे विवेक भोसले सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अजित कदम डोईफोडे आदींची उपस्थिती होती प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन निरपगार यांनी सुद्धा रक्तदान शिबिरात रक्तदान केले सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय तिरणकर यांनी देखील रक्तदान केले यावेळी मोटरवाहन निरीक्षक सहाय्यक मोटरवाहन निरीक्षक रिक्षा चालक मालक ट्रक चालक मालक व कामकाजानिमित्त कार्यालयात आलेल्या नागरिकांनी रक्तदानास उत्कृष्ट प्रतिसाद दिला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी नागरिकांना रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत मार्गदर्शन केले रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत माननीय प्रादेशिक प्रादे अधिकारी सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली प्रादेशिक प्रणाली कार्यालय सोलापूर येथे आज आपण रक्तदानाचं रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी या एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कार्यकाळात आपण पूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा अभियान राबवत आहोत या अभियानाच्या अंतर्गत आपण विविध शाळा कॉलेज यांच्यासाठी मार्गदर्शन शिबिरे तसेच टू टू व्हीलर फोर व्हीलजर्स यांच्या बाईक विथ हेल्मेट बाईक रॅली कार रॅली आपण आयोजित करणार आहोत तसेच ट्रॅक्टर ट्रेलर यांना रिफ्लेक्टर लावण्याचे कार्यक्रम साखर कारखान्यावर रस्त्यावर आपण नियमित आयोजित करणार आहोत तसेच पथनाट्य चौकसभा याचेसुद्धा दैनंदिन कार्यक्रम आयोजित करत आहोत म नेत्र तपासणी ड्रायव्हरांची आरोग्य तपासणी हेसुद्धा सुद्धा कार्यक्रम आपण नियोजित केलेले आहेत त्याच त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज रक्तदान शिबिर या कार्यालयात आपण आयोजित केलेलं आहे आपल्याला माहीत आहे की रक्तदान एक म महत्त्वाच्या दानापैकी एक दान आहे आणि त्यासाठी कार्यालयाच्या वतून उत्स्फूर्तपणे कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी रक्तदान करत आहेत तर मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की आपण या उपक्रमात सहभागी होऊन या उपक्रम यशस्वी करावा धन्यवाद